महाराष्ट्राचे मुख उपमुख्यमंत्री स्वर्गीय आदरणीय अजितदादा यांना समर्पित करतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो की केवळ आणि केवळ अजितदादांच्यामुळंच हा इतका मोठा विजय मिळालेला आहे. या विजयाचं सर्व श्रेय आपल्या सर्व कार्यकर्त्यांना, आपल्या नेते कृषी मंत्री आदरणीय दत्तामामा भरणे असतील, महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री आदरणीय हर्षवर्धन भाऊ पाटील असतील, आप्पासाहेब जगदाळे असतील, उपस्थित सर्व आमचे शशी शशिकांत तरंगे असतील, उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे आदरणीय पवारसाहेब, आदरणीय सुप्रियाताई यांच्यावर प्रेम करणारे सर्व इंदापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांचा हा विजय आहे. जनमानसात जर आपण चांगल्या भावनेने गेलो, एक चांगला प्रोग्राम दिला आणि एक चांगल्या निष्ठेने काम केलं तर काही घडू शकतं, हे इंदापूरच्या निकालाने महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणूनच खरंच हा विजय अतिशय आनंद देणार आहे. दुःखद घटना घडली, या दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर जनतेला दिलासा देणारा हा विजय आहे. आणि इथून पुढं आदरणीय कृषी मंत्री दत्तामामा भरणे आणि माजी सहकार मंत्री आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली इंदापूर तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपणा सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून खासदार सुप्रिया सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायचंय आणि या कामाला आपण सर्वजण निवडून आलेले सर्व उमेदवार.
आज इंदापूर तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये ऐतिहासिक विजय जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मिळाला. सर्व विजयी उमेदवारांचं सर्वप्रथम मी मनापासून अभिनंदन करतो. सर्व मतदार बंधूंनी आदरणीय अजितदादा पवार साहेबांना जी काही आपण सर्वांनी श्रद्धांजली म्हणून या पुणे जिल्हा परिषदेवरती आणि इंदापूर तालुका पंचायत समितीवरती घड्याळ या चिन्हासमोरून बटन दाबून प्रचंड मताने विजय करण्याचं सर्वच नेते मंडळी आदरणीय कृषी मंत्री दत्तामामा भरणे, आदरणीय माजी सहकार मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब, अप्पासाहेबजी जगदाळे साहेब व सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेते मंडळींनी जो मतदारांपर्यंत पोहोचून जो विश्वास दिला आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर या इंदापूर तालुक्याचं चित्र निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये बदलणार आहे. विकासाच्या बाबतीमध्ये दोन्ही नेते प्रचंड पहिल्यापासूनच ॲग्रेसिव्ह असल्यामुळं आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यातील विकास हा अधिक गतीने होईल, हाच निश्चितपणे सर्व मतदारांना आजच्या विजयाच्या माध्यमातून खात्री आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांना मी या ठिकाणी आपल्या सर्व तालुक्याच्या विजय हा त्यांच्या चरणी मी या ठिकाणी अर्पण करतो आणि सर्व मतदार बंधूंचं पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. साहेब, कोण? यानंतर आपल्या या विजयाचे शिल्पकार सन्माननीय अप्पासाहेब जगदाळे हे आपल्या समोर या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करतील.
दुःख मनाने सर्व उमेदवाराचं खऱ्या अर्थानं अभिनंदन करायला कंठ दाटून येतोय. आज दादा तुम्ही अशा वेळेस हवे होते की जेणेकरून हा विजय तुम्हाला पाहता आला असता. मी दादांना गेले आठ दहा दिवस झाला आपण दररोज श्रद्धांजली वाहतोय. आज जो विजय झालाय तो दादांच्या चरणी आपण सर्वांनी अर्पण करूया. आज आठ दहा दिवसापासून दादा आम्ही तुम्ही दिलेले चोवीसच्या चोवीस उमेदवार निवडून आणणार सर्व कार्यकर्ते आम्ही मिळून असं प्रत्येक सभेमध्ये आम्ही सांगत होतो. दादा तो कार्यकर्त्यांनी आणि या इंदापूर तालुक्याने तुमच्या या आवाजाला, तुमच्या या मागणीला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला आणि चोवीसच्या चोवीस उमेदवार दादा निवडून आलेले आहेत. आज मनाला खूप दुःख होतंय. तुम्ही दादा आमच्यात नाहीये, परंतु तुमच्या आठवणी कायमस्वरूपी आम्ही विसरू शकत नाही. दादा मनापासून हे उमेदवार तुम्ही दिले, चांगल्या मतानं निवडून आले. आज तुम्ही हयात नाहीये आणि खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय कृषी मंत्री दत्तामामा भरणे असतील, आदरणीय सुप्रियाताई सुळे असतील, माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब असतील, या तालुक्यातील हा नव्यानंच खऱ्या अर्थानं दादांच्या निधनानंतर ज्यांनी उपमुख्यमंत्र्याची धुरा गेल्या चार पाच दिवसापासून आपल्या हातामध्ये घेतले, तुम्हा आम्हा सर्वांच्या नेत्या आदरणीय सुनेत्रा वहिनी पवार असतील, त्याचप्रमाणे सर्व पक्षाचे पदाधिकारी असतील, सर्व सर्व पक्षाचे म्हणजे आपल्या राष्ट्रवादी पक्षाचे, यांनी अतिशय कष्ट घेतले. म्हणजे खालच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा कष्ट घेतलं, जनतेनं विश्वास दाखवला, त्यामुळं हा विजय प्राप्त झाला.
पुन्हा एकदा दादांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. निवडून आलेल्या उमेदवारांनी या ठिकाणी काम करताना शेवटी जसं ज्या पद्धतीनं दादांनी महाराष्ट्रामध्ये काम केलं त्या पद्धतीनं पंचायत समितीच्या उमेदवार उमेदवारांनी आणि जिल्हा परिषदच्या उमेदवारांनी निस्वार्थपणे काम करावं एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि पुन्हा एकदा मी सर्व उमेदवाराला मनापासून शुभेच्छा देतो. सर्व आपल्या नेत्यांचं, तटकरे साहेब असतील, पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, हर्षवर्धन पाटील साहेब असतील, कृषी मंत्री दत्तामामा भरणे असतील, सुनेत्रा वहिनी असतील, यांच्या खऱ्या अर्थानं यांनी सगळ्यांना आपल्याला ताकद दिली, त्यामुळं आशीर्वाद रूपाने या तालुक्यातील जनतेनं आपल्याला मतदान दिलंय. एवढेच मी या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. बर, ठीक.
उपस्थित सर्व तालुक्यातून आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, आमचे सहकारी श्री आप्पासाहेब जगदाळे, मधुमामा भरणे, आपल्या तालुक्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट तेजसिंग पाटील आणि शशिकांत तरेंगे असतील, अशोक भाऊ आपले इंदापूर नगरीचे नगराध्यक्ष भरत शेठ आणि सर्वच उपस्थित, माफ करा सगळ्याचीच नावं घेता येत नाही, सर्व उपस्थित पत्रकार आणि ज्या इंदापूर तालुक्यातल्या तमाम जनतेनं ज्या सर्व आपल्या चोवीसच्या चोवीस उमेदवारांना जसं काय आपण उमेदवार आहे असं समजून सर्वांनीच मताचा पाऊस पाडला, असे सर्व विजयी उमेदवार मयूर असतील, इथं वकील साहेब असतील, सगळेच आमचे जामदार वकील असतील, खूप जड अंतकरणानं आज खरं म्हणजे आप्पासाहेब म्हणल्याप्रमाणे दादा जर हयात असते तर आप्पासाहेब आतापर्यंत आपल्या सगळ्याला त्यांचा फोन आला असता की तुम्ही सगळ्यांनी एवढं चांगलं काम केलं. पण आज आपण सर्वांनाच माहिती आहे की इंदापूर तालुक्यामध्ये कृषी मंत्री नामदार श्री दत्तात्रयजी भरणे मामा, आमचे सहकारी श्री आप्पासाहेब जगदाळे, दोन्ही आमचे तालुक्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट तेजसिंग पाटील असतील, हनुमंतराव कोकाटे असतील आणि तालुक्यातले सगळेच प्रमुख कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी सर्वांनीच एकत्रितपणानं दादांच्या समोर जी चर्चा झाली आणि दादांच्या समोर जो आपण शब्द दिला होता तो खऱ्या अर्थानं शब्द तो आम्ही पूर्ण केला नाही, पण ह्या इंदापूर तालुक्यातल्या सर्व मतदारांनी पूर्ण केला, हे मला या ठिकाणी मनापासून सांगावंसं वाटतंय.
आणि म्हणून दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रांनो, आम्ही गावागावच्या बैठकीमध्ये सांगत होतो की नऊ तारखेला आपण सर्वांनी इंदापूरला या म्हणून. ते सांगण्याच्या पाठीमागं दोनच कारणं होती. एक, आम्हा सर्वांनाच विश्वास होता की तुम्ही इंदापूरला नऊ तारखेला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी येणार, पण येण्याच्या अगोदर तुम्ही सात तारखेला चोवीस उमेदवारांच्या मतदानाचं काम चोख पद्धतीनं बजावणार आणि मगच तुम्ही इंदापूरला येणार, हे त्याच्या पाठीमागचं पहिलं कारण होतं. आणि दुसरं कारण आमचं होतं, जो विश्वास होता आमचा सगळ्यांचा की चोवीसच्या चोवीस जागेवर आपण दादानी दिलेले उमेदवार आहेत हे आपण निवडून आणायचे आणि खऱ्या अर्थानं इंदापूरमध्ये दादांना आपण निवडणूक झाल्यानंतर सगळ्यांच्या समवेत आपण श्रद्धांजली अर्पण करायची या भावनेतनं आम्ही आव्हान केलं होतं. आणि मला खूप मोठं या ठिकाणी अभिमान वाटतो की हे आव्हान या तालुक्याच्या इतिहासामध्ये म्हणजे एकोणीसशे बावन्न सालापासून जेवढ्या निवडणुका झाल्या असतील, मला वाटतं हा एकमेव निवडणुकीचा निकाल असा आहे की ज्या निकालामध्ये साधारणतः होणाऱ्या मतदानातलं ऐंशी पंच्याऐंशी टक्के मतदान हे सगळ्याच उमेदवारांना झालंय. मला वाटतं असा निकाल महाराष्ट्रामध्ये सुद्धा कुठल्या तालुक्यामध्ये झाला नसेल. एवढा समजूतदारपणा आणि एवढी समय सूचकता ही या तालुक्यातल्या लोकांनी दाखवली. हे खरं म्हणजे एक संस्काराचं म्हणा, एक शब्दाचं म्हणा, एक नैतिकतेचं म्हणा, एक नीतिमत्तेचं म्हणा आणि एखाद्या नेत्यावर सुद्धा आपण किती विश्वास ठेवून वागतो त्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे ह्या चोवीस जागा आपण आज या ठिकाणी निवडून आणलेल्या आहेत. आज पुणे जिल्ह्याचे निकाल जर बघितले आपण तर बावन्न पेक्षा अधिक जागा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आल्या. म्हणजे कल्पना करा, ठीक आहे, इथं तर आम्ही सगळे होतो, मंत्री होते, आम्ही होते, आप्पासाहेब सगळे होते, पण बाकीच्या तालुक्यामध्ये सुद्धा ज्या जागा निवडून आल्या तिथं काही कुठेही प्रचार झाला नाही, कुठेही सभा नाही, कुठेही कुठल्या पद्धतीचं निवडणुकीचं वातावरण नव्हतं, अनाउन्सिंगची गाडी सुद्धा नव्हती, पण एक संदेश गेला सगळ्या मतदारांच्या मध्ये आणि ह्या पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारांनी अजितदादांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या ठिकाणी मतदान करून खऱ्या अर्थानं दादांनी आपल्या पस्तीस चाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये जे काही कष्ट घेतले, जे काही काम केलं, जो काही विकास केला, हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याची जाणीव ठेवून या जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारांनी आज या ठिकाणी मतदान केलं आणि निर्विवादपणे एक हाती सत्ता ही पुणे जिल्हा परिषदची आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये आलेली आहे. आदरणीय पवार साहेब यांचं तर खूप मोठं आशीर्वाद आणि खूप मोठं नेतृत्व आपल्या पाठीमागं आहे. त्यांची मनापासूनची इच्छा होती पवार साहेबांची, आज थोडीशी त्यांची तब्येती थोडीशी झाल्यामुळं त्यांना काही उपचार करण्याकरता रुग्णालयामध्ये दाखल केले, पण थोडं खोकला आला होता आणि छातीमध्ये कंजेशन झाल्यामुळं, पण मी आता माहिती घेत होतो, सुप्रियाताईंशी माझं बोलणं झालं, काय नाही म्हणले सगळं नॉर्मल आहे, एक दोन चार दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवावं लागेल, कारण गेल्या पाच सहा दिवसामध्ये खूप लोक पवार साहेबांना, सुनेत्रा वहिनींना ह्यांना सगळ्या महाराष्ट्रामधनं भेटायला येत होती आणि त्यामुळं थोडा अतिश्रम झालं आणि थोडासा त्रास झाला. परंतु पवार साहेबांचं मार्गदर्शन, आपल्या विभागाच्या लोकप्रिय खासदार सुप्रियाताई यांचं पण आपल्याला नेहमीच सहकार्य लागलेलं आहे. आणि आता नव्यानं उपमुख्यमंत्री म्हणून दादांच्या नंतर जी जबाबदारी सुनेत्रा वहिनींनी स्वीकारलेली आहे त्या त्यांचाही आपणा सर्वांना सहकार्य आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब असतील, शशिकांतजी शिंदे साहेब असतील, या सगळ्यांनी एकत्रितपणानं या महाराष्ट्रामध्ये आपण एकत्र आलं पाहिजे ही भूमिका स्वीकारली आणि आज या बाबतीमध्ये एक चांगल्या प्रकारचं यश आज तुम्हाला आम्हाला सर्वांना या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. मित्रांनो, ह्या निवडणुकीमधून आपण काय घ्यायचंय हा सुद्धा विचार केला पाहिजे आपण. आपण विजय मिळवून दिला सर्वांनी. आता इथं मला कोणाचं अभिनंदन करता येणार नाही कारण दुःखाचा प्रसंग आहे, पण तरी सुद्धा आपण जी मेहनत घेतली सर्व कार्यकर्त्यांनी, रात्रीचा दिवस केला, याबद्दल अंतकरणापासून सगळ्या मतदारांचं आम्ही सर्वजणच मनापासून या ठिकाणी आभार मानतो. मामांचं माझं मगाशी फोनवर बोलणं झालं, त्यांना उद्या कॅबिनेटची मीटिंग असल्यामुळं आणि दोन मीटिंग असल्यामुळं ते आज मुंबईला गेलेले आहेत. ते म्हणले गुरुवारी आल्यानंतर आपण सर्वजण एकत्र बसू आपण. त्यांनी आपल्या सगळ्याचं अभिनंदन केलंय. आणि हा ह्या निवडणुकीमधला जर एक सूत्र आपण जर बघितलं तर यामध्ये एक गोष्ट निश्चित आहे की पवार साहेब आणि अजितदादा, म्हणजे तुम्ही सिक्वेन्स लक्षात ठेवा सगळ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा. पवार साहेबांनी सांगितलं एकत्र यायचंय, दादांनी मान्य केलं. दादांनी सांगितलं मामाला आपल्याला एकत्र यायचंय, मामांनी मान्य केलं. पवार साहेबांनी मला सांगितलं हर्षवर्धन आपल्याला एकत्र यायचंय, आम्ही मान्य केलं. पुन्हा दादांनी पाच सहा जणांना तुम्हाला पुण्याला बोलवलं. मग आप्पासाहेब होते, पृथ्वीराज जाचक बापू होते, प्रतापबाबा पाटील होते, त्यानंतर हनुमंतराव कोकाटे होते, आणखीन त्यांचे काही सहकारी होते, त्यांनी पाच मिनिटात मान्य केलं. मग आम्ही सगळ्यांनी मान्य केलं. आम्ही मान्य केल्यानंतर आम्ही पदाधिकाऱ्यांना सांगितलं, त्यांनी मान्य केलं. पदाधिकाऱ्यांनी खाली सांगितलं कार्यकर्त्याला, कार्यकर्त्यांनी मान्य केलं. आणि कार्यकर्त्यांनी सांगितलं मतदाराला आणि मतदारांनीही मान्य केलं. मला असं वाटतं एवढी वैचारिक प्रगल्भता मला वाटत नाही इंदापूर तालुक्यासारखी महाराष्ट्रातल्या कुठल्या तालुक्यात आपल्याला पाहायला मिळेल. एवढं समजूतदारपणा आणि जी भूमिका होती ती भूमिका आम्हालाही लोकांना सांगता आली नाही. या उलट आमचे काही मित्र तिकडे विरोधी पक्षातले असतात ते सांगायचे नेते एक झाले, कार्यकर्ते दुसरीकडे गेले, खालचा मतदार तिसरीकडेच गेला, असा अपप्रचार खूप झाला. पुन्हा व्यक्तिगत टीका झाल्या, व्यक्तिगत आरोप झाले. पण आम्ही ठरवलं होतं की आपण कुठे ह्याबद्दल आपण बोलायचं नाही, कारण आम्हाला विश्वास होता की ह्या इंदापूर तालुक्यातल्या जनतेला काय हवं आहे. आणि मला असं वाटतं एकत्र आल्यामुळं हा निर्णय हा इंदापूर तालुक्यातल्या सर्व जनतेला हा मान्य झाला आणि तो निर्णय मान्य झाल्यामुळं आज तुम्ही जर मताची आकडेवारी जर बघितली तर कदाचित कुणालाच वाटलं नाही की एवढा मताचा फरक या इंदापूर तालुक्यामध्ये निवडणुकीमध्ये असू शकतो. आणि मग एकदा जनतेने जर ठरवलं काय करायचंय ते काय घडू शकतं, हा चोवीस झिरो हा निकाल हे त्याचं प्रतिबिंब आहे. आणि म्हणून मला आपल्या सर्वांना एकच सांगायचंय की आता तुमच्या सगळ्याचा मी आभार मानतो. निवडून आलेल्या उमेदवारांनी तुम्ही सुद्धा सर्वजण तरुण आहात, हुशार आहात, तुमच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. आम्ही सगळ्यांनी आमचं काम केलं, आता काम तुम्हाला करायचंय. आता तुम्ही काम करताना सुद्धा एक नियोजनबद्ध पद्धतीनं, कारण जसा एवढा मोठा ज्यावेळेस कौल आपल्या मागे उभा राहतो, ज्यावेळेस एवढा मोठा जनसागर आपल्या मागे उभा राहतो, त्यावेळेस एका बाजूला विजयाचा आनंद होणं स्वाभाविक आहे, पण त्याचबरोबर जबाबदारी सुद्धा ही तेवढीच मोठी आज आपल्या सगळ्यांच्यावर येते. आणि म्हणून आपला प्रत्येक सदस्य हा जनतेचा सेवक म्हणून त्यांनी या पुढच्या पाच वर्षामध्ये काम करायचंय. तुम्हाला कुठे अडचण आली आम्हाला सांगा, आम्ही मार्गदर्शन करू, आम्ही सहकार्य करू, पण आमचा कोणाचाही हस्तक्षेप हा तुमच्या कामामध्ये राहणार नाही. जबाबदारी तुमची. आता तुम्ही अभ्यास करा, तुम्ही काम सगळं व्यवस्थित करा आणि मला असं वाटतं या पद्धतीने आपल्याला पुढं वाटचाल करायची. आज ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद लोकां आपली मागणी असायची आणि मला असं वाटतं त्या पद्धतीने मागणी असायची आणि मला असं वाटतं त्या पद्धतीने आपण काम करू. आता काही काळजी करू नका. जिल्हा परिषद आपल्या विचाराची असल्यामुळं आणि सरकारही आपल्या विचाराचं असल्यामुळं मला वाटतं तर कुठे आता निधीच्या बाबतीत काही अडचण येणार नाही आणि खूप चांगला निकाल आज आपल्या तालुक्यामध्ये या ठिकाणी लागलेला आहे. पुन्हा एकदा मी सर्व विजयी उमेदवारांचं या ठिकाणी त्यांना पुढच्या कामासाठी निश्चितपणानं चांगल्या पद्धतीने आपण काम करा आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आता आज निकाल लागला, उद्याचा दिवस जाऊ द्या, माझी सगळ्या उमेदवारांना एक सूचना आहे की परवा दिवशीपासून आपण साधारणतः प्रत्येक गावामध्ये एक दहा दहा पंधरा मिनिटं जावा आणि मतदारांना सांगा, बाबा तू आम्हाला एवढा साथ दिलेली आहे, हात जोडा आणि आभार माना त्या त्या मतदारांचे. अगदी कुठेही हारतुरे आपण घ्यायचे नाहीत, कुठेही सत्कार करायचा नाही, कुठेही गुलाल लावायचा नाही, कारण आज दादांचा तेरावा झालेला आहे. लक्षात ठेवा, आपण किती वेगळ्या प्रसंगामधून आपण निवडणुकीला सामोरे गेलेलो, पण एकी असेल आणि एक विचार असेल आणि समजूतदारपणा असेल तर काय घडू शकतं, हा चोवीस जागेचा निकाल आहे. आणि म्हणून असा समजूतदारपणा सुद्धा पुढच्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला आम्हाला सर्वांना दाखवावा लागणार आहे. आणि म्हणून मामा असतील, आम्ही असतील, आप्पासाहेब असतील, सगळी मंडळी आम्ही एकत्रितपणानं चांगल्या प्रकारचं नियोजन आपण करू. प्रशासन हे लोकांसाठी आहे आणि प्रशासनामधून कुठलाही माणूस त्या शासकीय दरबारात गेला तर त्याचं जे काही नियमातलं काम असेल ते गेल्या गेल्या त्याचं काम झालं पाहिजे. एवढं साधं सोपं सूत्र जर आपण स्वीकारलं तर मला वाटतं त्या पद्धतीने आपल्याला काम करता येईल. आप्पासाहेब, आपण चर्चा केल्याप्रमाणे या सगळ्या चोवीस उमेदवारांना एकदा आपण यशदामध्ये एक दोन दिवसाचा ट्रेनिंगचा प्रोग्राम आपण ठेवू, कारण ह्या सगळ्या उमेदवारांना सुद्धा केंद्राच्या काही योजना आहेत, राज्याच्या काही योजना आहेत, जिल्हा परिषदच्या काही योजना आहेत, पंचायत समितीच्या काही योजना आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला सी एस आर मधून सुद्धा काही पैसे मिळू शकतात. तर एक चांगला इंटिग्रेटेड विकासात्मक एक आराखडा आपण या एक पाच सूत्री कार्य कार्यक्रम आपण हातामध्ये घेऊ आणि त्या पद्धतीने मला वाटतं आपल्याला पुढचं काम करावं लागेल. आणि म्हणून जास्त वेळ मी आपला या ठिकाणी काही घेऊ इच्छित नाही. आज आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये जो संयम बाळगला आणि ज्या पद्धतीने आपण सर्वांनी आम्ही बघितलं, ज्यावेळेस मतदानावर चालू असताना सुद्धा आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी खूप संयम बाळगला. बऱ्याच वेळा काही वेगवेगळ्या प्रकारचे काही निर्णय वेगवेगळ्या प्रकारचे काही निर्णय करत असताना सुद्धा काही लोक या ठिकाणी इकडे काही लोक आपल्याला उचकून देण्याचा प्रयत्न करत होते, काही लोक आपल्याला कुठेतरी ह्याला गालबोट लागलं पाहिजे अशा प्रकारचा काही प्रयत्न करत होते. परंतु निश्चितपणानं आपण सर्वांनी शांततेत संयमानं कुठेही न करता हे करता आपण या ठिकाणी आपण विजय प्राप्त करून दिलेला आहे. आज आलेल्या सर्व कार्यकर्त्यांनाही मला सांगायचंय, आपल्यालाही सर्वांना या ठिकाणी एक सांगायचंय, या पुढे या, तिकडे पलीकडे सांगते. तर आपण सुद्धा सर्वांनी आता दोन लाख दहा हजार मतदान आपल्या तालुक्यामध्ये झालं होतं आणि दोन लाख दहा हजार मतदान झाल्यानंतर साधारणतः आपल्या पक्षाला या तालुक्यातल्या एक लाख बावन्न हजार सातशे चव्वेचाळीस एवढं मतदान हे घड्याळ चिन्हावर या तालुक्यातल्या सर्व मतदारांनी आपल्याला दिलं आणि इतरांना काही चाळीस पंचेचाळीस हजाराच्या आसपास काहीतरी मतं पडली असतील. हा याची आकडेवारी जर बघितली आपण तर साधारणतः वीस टक्क्याच्या आसपास मतदान हे फक्त विरोधात गेलेलं आहे आणि ऐंशी टक्के मतदान हे आपल्या उमेदवाराला झालेलं आहे. आणि म्हणून या एक चांगला विजय आपण सर्वांनी, या डोले सर या, एक चांगला विजय या ठिकाणी आपण बापराव या दर्शन घ्या, इकडे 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 दर्शन. दादा कुठे? तर बोलू इकडे, इकडे पुढे खुर्ची घे इथे. चला या इकडे. अभिनंदन.
तर आता जास्त वेळ काय मी आपला घेणार नाही, कारण हे उमेदवार येत होते म्हणून थोडंसं मी काही विषय थोडेसे पुढे आपल्यासमोर मांडले. परंतु आता एक गोष्ट लक्षात ठेवा, झालं गेलं सगळं निवडणुकीचं जे वातावरण असतं, आपली तालुक्याची परंपरा आहे. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण हा निवडणुकीचा विषय आपण इथं थांबवायचा. आणि म्हणून जरी कोणी आपल्या विरोधामध्ये उभा राहिला असेल तरी आता त्याच्याबद्दलची पण काय फारशी वेगळी भूमिका आपल्या मनामध्ये न ठेवता, शेवटी आपला तालुका एका वेगळ्या संस्कृतीमध्ये वाढलेला तालुका आहे. विरोधाकरता विरोध आपण कधी करत नाही किंवा त्यांनी असं केलं म्हणून आपण असं कधी करत नाही. त्यामुळे आता आपल्याला काम करायचंय आणि ह्या तालुक्याचा चौफेर विकास हा तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी करूया. आणि म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचं, उमेदवारांचं आणि उमेदवाराला साथ देणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचं आणि ज्यांनी ज्यांनी उमेदवारी अर्ज आपल्यासाठी मागे घेतले, बऱ्याच लोकांना उमेदवारीची पात्रता असताना सुद्धा आम्ही त्यांना उमेदवारी देऊ शकलो नाही, पण त्या सर्वांनी मनाचा मोठेपणा दाखवला, म्हणून तर हे सगळं यश आपल्याला आज या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आपण सर्वांनी आता हा विजय हा जड अंतकरणानं, दादा आज आपल्यामध्ये कायमचे आपल्यापासून दादा निघून गेलेले आहेत आणि मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना या ठिकाणी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची. जाता जाता आमच्या म्हणजे बऱ्याच ठिकाणी असे पण काही घटना घडल्या, तर कृपा करून अशा दुःखद प्रसंगामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचं राजकारण हे कुणी कधी आणू नये, कारण शेवटी ही वेळ वाईट असती आणि आपण सर्वजण एका वेगळ्या संस्कृतीत वाढलेली माणसं आहोत. आणि म्हणून पुन्हा एकदा इंदापूर तालुक्यातल्या आम जनतेच्या वतीनं जो आपण नेत्रदीपक यश दादांच्या सांगण्यावरून या ठिकाणी मिळवलं, हे सर्व यश आपण दादांना आदरांजली म्हणून त्यांच्या चरणी या ठिकाणी आपण अर्पण करूया आणि आपण दोन मिनिटं उभं राहून त्या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करूया आणि त्यानंतर पसायदान.
ओम शांती. आता विश्वाचे देवे येणे वागेज्ञ तोषावे तोषो निमज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे दुरितांचे तिमिर जाओ. विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांचिल तो ते लाहो. प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटू तू भूता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे अर्णव पियुषाचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी भजी जो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये दृष्टादृष्ट विजय होवावेजी. हे तमने श्री विश्वेश्वराओ हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. ओम शांती.
एकच वादा, अमर रहे, अमर रहे. एकच वादा, अमर रहे, अमर रहे.